माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करत आहे. नवम स्कंद भाग एकतीस, राम अवतार कथा. शुक परीक्षित संवाद सुतनैमिषारण्यात शौनिक मुनींना अन्य अनेक श्रोत्यांना सांगत होते. शुक म्हणाले, परीक्षिता, भगीरथाच्या वंशात पुढे खडवांग नावाचा राजा झाला. तो चक्रवर्ती होता. देवांना सहाय्य करून त्याने दैत्यांचा पराभव केला होता. त्याला जेव्हासे समजून आले की आपले आयुष्य आता फारच थोडे उरले, तेव्हा त्याने भगवान वासुदेवाकडे आपले पूर्ण चित्त लावले व प्राण सोडले. खडवांगाचा पुत्र दीर्घबायू, दीर्घबायूचा पुत्र रघु, रघुचा पुत्र अज, अजराजाचा पुत्र दशरथ होय. दशरथाला चार पुत्र, तेच विष्णूचे अंशावतार म्हणून भरतवर्षात प्रसिद्ध. श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चारही पुत्र बलाढ्य, पराक्रमी, सद्गुणी, शूर, नीतिमान, लोकोत्तर होते. श्रीराम हा श्रीहरीचा सातवा अवतार म्हणून प्रसिद्ध. पित्याचे वचन सत्य करण्यासाठी श्रीरामाने राज्य सोडिले, वनवास पत्करला. परीक्षित म्हणाला, सगळे चरित्र सांगावे शुकदेव. शुकदेव म्हणाले, अयोध्येचा राजा दशरथ फार पराक्रमी होता. त्याच्या साह्याने देवांनी असुरांवर जय मिळवला होता. त्याच्या मुख्य तीन राण्या होत्या. त्याला पुत्र नव्हता, त्यामुळे तो दुःखी होता. त्याचे अंगी शब्दवेदांचा गुण होता, म्हणजे नुसत्या आवाजावरून त्याला अचूक बाण मारता येत असे. एकदा रात्री शरयू नदीच्या जवळ तो अंधारात मृगयेसाठी टपून बसला होता. त्यावेळी पाण्याचा बुडबुड असा आवाज ऐकून त्याने अंधारातच हरिण असेल या कल्पनेने बाण मारला. पण त्या ठिकाणी एक गोसावी मुलगा पाणी भरायला आला होता. तोच बाण लागून ओरडला व पडला. दशरथाने जवळ जाऊन पाहिले तर तरुण मुलाला आपला बाण लागलेला. त्याने राजाला दोष दिला नाही, पण आपल्या आंधळ्या आई वडिलांना पाणी नेऊन दे असे त्याने सांगितले व प्राण सोडला. दशरथाने पाणी त्याच्या माता पित्यांना दिले, पण तो काही बोलला नाही. त्याने बोलल्याशिवाय आपण पाणी पिणार नाही असे दोघांनी सांगितले. आपला सारा अपराध दशरथाने त्यांना सांगितला. त्यांच्यावर दुःखाचा कोसळ कोसळ डोंगर कोसळला. त्यांनी दशरथाची माहिती विचारली. पाणी पिणे शक्यच नव्हते. राजा, मुलगा मेलेला असताना आम्ही पाणी पिऊ की काय? आम्हाला राहून काय करायचे? पुत्र शोकाने आम्ही जसे प्राण सोडत आहोत तसाच तूही पुत्र वियोगानेच मरशील. दशरथाला फार वाईट वाटले. ती दोघे जण तडफडून आक्रोश करीत मेली. दशरथाने मुलासह त्यांची उत्तरक्रिया केली. अयोध्येत तो परत आला. आपल्याला मिळालेल्या शापाचा तो विचार करू लागला. पुत्र वियोग व्हायचा म्हणजे पुत्र तर झाला पाहिजे. त्याला ते वरदान वाटले.
पुढे दशरथाने आपल्याला संतान व्हावे म्हणून यज्ञ केला. यज्ञदेव प्रसन्न झाला. त्याने दशरथाला पायसदान दिले. ते त्याने तिन्ही राण्यांना दिले. पुढे कौशल्या राणीला श्री रामचंद्र, सुमित्रेला लक्ष्मण, शत्रुघ्न, कैकेला भरत असे पुत्र झाले. राम लक्ष्मण यांना विश्वामित्र ऋषींनी धनुर्विद्या पूर्णपणे शिकवली. ताटका राक्षसी इतर राक्षस यांचा नाश त्यांच्याकडून करून घेतला. जनकाची कन्या सीता हिच्याशी श्री रामचंद्राचा विवाह झाला. शिवचापाला तो जो बाण लावील त्याला सीता माळ घालणार असा पण होता. अनेक बलाढ्य राजे हरले होते. रामाने ते धनुष्य हातात घेतले. दोरी चढवीत असताना ते मोडूनच टाकले. सीतेचा व रामाचा विवाह झाला. भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांचे विवाह तेथे झाले. मिथिला नगरीचा राजा जनक याला सीता ही शेतात एका पेटीत सापडली होती. कुठे सापडली होती? पेटीत. पुढे रामाला युवराज करावे असे दशरथाने ठरवले. भरत त्यावेळी तेथे नव्हता. कैकेयीला पूर्वी दशरथाने दोन वर दिले होते, ते यावेळी तिने मागितले. एका वराप्रमाणे भरत युवराज व्हावा, दुसऱ्या वराप्रमाणे रामाला चौदा वर्ष वनवासात पाठवावे असे तिने हट्टाने मागितले. तिचा हट्ट पुरवणे दशरथाला आवडले नाही. लक्ष्मणाने तर उघडच विरोध केला, पण रामाने पित्याला सत्यवचनी ठरविण्यासाठी राजपदाचा त्याग केला. तो वनात जाण्यास निघाला. सीताही त्याच्याबरोबर निघाली. लक्ष्मणही निघाला. सर्व अयोध्यावासी दुःखात बुडाले. सर्वजणांचे रामावर विशेषच प्रेम होते. राम, सीता, लक्ष्मण अयोध्या सोडून दक्षिण दिशेने पुढे दंडकारण्यात गेले. दशरथाला प्रिय पुत्राचा वियोग सहन झाला नाही. तो रामा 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 असा आक्रोश करीत मरण पावला. भरताला शत्रुघ्नाला बोलविण्यात आले. भरत शत्रुघ्न आले तेव्हा त्याला आपली आई कैकेयी हिच्यामुळेच सगळा अनर्थ उडवला असे समजून आले. त्याने राज्याचा स्वीकार केलाच नाही. मातेला दूषणे देऊन तो रामाला रानातून परत आणायस निघाला. राम त्याला चित्रकूट पर्वताजवळ भेटला. भरताबरोबर सैन्य नागार्जुन ते गेले होते. राम भरत भेट म्हणजे बंधुप्रेमाचा मोठा आदर्श. रामाला दशरथाचा मृत्यू त्याच वेळी कळला. भरताने रामाला परत येण्यास सांगितले, पण रामाने भरताची समजूत घातली. आपल्या पादुका पथिक म्हणून घेऊन जा देऊन याच्या साक्षीने तू आम्ही परत येईपर्यंत चौदा वर्ष अयोध्येचे राज्य सांभाळ असे सांगून चौदा वर्षांनी येऊच असे वचन देऊन त्याला परत पाठवले. पुढे लंकेचा राजा रावण याची बहीण शूर्पणखा हिने सुंदर स्त्रीचे रूप घेऊन श्रीरामाला भूल पाडण्याचा प्रयत्न केला. सीतेची दुबळी परंतु निंदा केली. त्यामुळे लक्ष्मणाने शूर्पणखेचे कटक कपट ओळखले. तिचे नाक कान कापून तिला सोडून दिले. तिचे दोघे बंधू खर दूषण इतर चौदा शस्त्र राक्षस राम लक्ष्मणावर धावून आले, पण राम लक्ष्मणाने त्यांचा नाश केला. शूर्पणखा रावणाकडे गेली. तिने त्याला आपल्या अपमानाचा सूड घेण्यास सांगितले. रावणाने मारीच राक्षसाला सुंदर सोनेरी मृगाचे रूप देऊन रामाच्या आश्रमाजवळ जाण्यास सांगितले. तो मृग पाहून सीतेने रामास त्यास पकडून आणण्यास सांगितले. मरीचाने मारीचाने रामाला दूर दूर भुलवून नेले. इकडे लक्ष्मणाला हे सीते, हे लक्ष्मणा धाव अशा मारीचाने मारलेल्या हाका खोट्या ऐकू आल्या. त्या ऐकताच सीतेने त्यालाही रामाच्या रक्षणासाठी पाठवले. रावणाने साधूच्या वेशात तेथे येऊन सीतेला पटकन रथात घालून तो दक्षिणेला लंकेकडे आकाशमार्गाने जाऊ लागला. दशरथाचा मित्र जटायू पक्षी तेथे होता. त्याने वाटेत त्या रावणाशी झुंज घेतली, पण जटायूला रावणाने पराभूत केले. जटायूचे पंख तुटले, तो विव्हळ होऊन खाली पडला. आकाशमार्गाने रावण दक्षिणेकडे निघून गेला. वाटेत खाली गिरीशिखरावर काही वानर बसलेले पाहून सीतेने रावणाचे लक्ष चुकवून आपली भूषणे खाली टाकली. मारीचाला रामाने मृग रूपात मारले, पण मरताना तो राक्षस झाला. राम लक्ष्मण आश्रमात परत आले. सीता आश्रमात नाही हे पाहताच रामाने फार शोक केला. ते तिच्या शोधार्थ सर्वत्र भटकू लागले. त्यांची जटायू सुग्रीवाशी भेट झाली. वाली सुग्रीव दोघे वानर श्रेष्ठ होते. वालीने सुग्रीवाचे राज्य बळकावले होते. ते दोघे भाऊ असूनही त्यांच्यात वैर होते. सीतेचा शोध लावण्यासाठी सुग्रीवाने सर्व वानरांचे सहाय्य रामाला देऊ केले. वालीचा वध करून रामाने सुग्रीवाला वानराचा राजा केले. वाली दिशांना नंतर सर्व वानर निघाले. दक्षिण दिशेला जे सहस्रावधी वानर गेले त्यात हनुमंत नावाचा महापराक्रमी बुद्धिमान रामभक्त वानर होता. त्याने शंभर योजने सागर उड्डाणे ओलांडून लंकेत अशोकवनात सीता बंदिनी आहे हे पाहिले व रामाला हे वृत्त सांगितले. येताना त्याने लंका नगरी जाळून पुष्कळ हानी केली. रामाने सागरवर सेतू बांधण्याचा मोठा बेत केला. सहस्रावधी वानरांनी समुद्रात सेतू बांधून सेना जाण्यास वाट केली. लंकेत अठरा पद्मे वानरांसह राम लक्ष्मण शिरले. विभीषण हा रावणाचा भाऊ रावणाची अधर्माबद्दल निंदा करून रामाला येऊन मिळाला. वालीपुत्र अंगदाला रावणाकडे शिष्टाईसाठी पाठवले. रावणाने काहीच ऐकले नाही. आपली साध्वी पत्नी मंदोदरीचे सांगणे ऐकले नाही. सीतेला सोडून देण्यास तो तयार होईना. राम लक्ष्मणाने रावण त्यांचे सर्व राक्षस यांच्याबरोबर भयंकर युद्ध केले. रावणाचा मुलगा मेघनाद भाऊ कुंभकर्ण अनेक बलाढ्य राक्षसांसह रावणाचा वध करून राम लक्ष्मणाने सीतेची मुक्तता केली. मात्र सीता ही परक्याच्या बंदीत होती म्हणून राम तिचा स्वीकार करण्यास तयार नव्हता. तेव्हा तिने लक्ष्मणाला सांगून अग्निदिव्य करण्याचे ठरवले. सीतेत प्रवेश केला, पण साक्षात अग्निदेवतेने येऊन रामाला सांगितले की सीता अत्यंत शुद्ध आहे, तिचा स्वीकार कर. सर्वांना आनंद झाला. पुढे लंकेचे राज्य विभीषणाला देऊन राम, सीता, लक्ष्मण, सुग्रीव असं सर्व वानरगण पुष्पक विमानात बसून अयोध्येला परत गेले. वनवासाची चौदा वर्षे संपत आली होती. भरत व्रतग्रस्त राहिला होता. राम येत नाही असे पाहून अग्नीत प्रवेश करण्याच्या तयारीत होता. जेव्हा सर्वजण अयोध्येत आले तेव्हा भरताने रामाच्या स्वाधीन राज्य केले. नगरीत सर्वत्र आनंदी आनंद झाला. खूप मोठा उत्सव करण्यात आला. कौशल्या, कैकेयी, सुमित्रा या तिन्ही मातांना अतिशय आनंद झाला. पुढे काय झाले? रामाने आदर्श राजा, मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ख्याती प्राप्त केली. पण परक्याच्या घरी राहिलेल्या सीतेचा रामाने पुन्हा पत्नी म्हणून स्वीकार केला. ही कृती प्रजेला काही लोकांना रुचली नाही. हे रामाला हेरांकडून हैराण हेरांकडून कळले तेव्हा रामाने सीतेचा त्याग करायचे ठरवले. त्यावेळी ती गरोदर होती. ती त्यावेळी गरोदर होती. वनात जाऊन ऋषी पत्न्यांना भेटावे असे तिला डोहाळे लागले. रामाने लक्ष्मणाला सांगितले, सीतेला गंगा नदीच्या तीरावर सोडून ये, पण शेवटपर्यंत तिला मी तिचा त्याग केला आहे हे सांगू नकोस. तुझे डोहाळे पूर्ण करण्यासाठी मी तुला वनात उत्तमोत्तम वस्त्रे, भूषणे ऋषी पत्न्यांना देण्यासाठी देऊन पाठवित आहे, असेच मी सीतेला सांगणार आहे. रामाची कठोर आज्ञा लक्ष्मणाला फार जड वाटली हो, फार जड वाटली. तरी सुद्धा दास्यभक्तीचा आदर्श लक्ष्मण सांगितल्याप्रमाणे तिला गंगा तीरी सोडायला गेला. पण सीतेला जेव्हा त्याने खरे काय ते शेवटी सांगितले तेव्हा सीतेने दुःखाने हंबरडा फोडला. हा आघात सहन करून ती गंगेच्या तीरावर रडत बसली. त्यावेळी वाल्मिकीच्या शिष्यांनी त्यांना हे कळवले. वाल्मिकीने तिला आपल्या आश्रमात आसरा दिला. तेथे तिला लव, कुश असे दोन जुळे मुलगे झाले. वाल्मिकीने ते जरासे मोठे झाल्यावर त्यांना रामायणाची कथा गावायला शिकवली. राम अयोध्येत यज्ञ करीत असता तेथे त्यांना पाठवले. लव, कुश फार सुंदर होते हो. त्यांचे गायन गोड होते. यज्ञ मंडपात रामासमोर त्यांना रामायण गायन करण्यासाठी रामानेच बोलावले. त्यांना राम हाच आपला पिता हे माहीत नव्हते. हे आपले आपलेच पुत्र आहे ते रामाला माहीत नव्हते. जेव्हा रामाने विचारपूस केली तेव्हा वाल्मिकीने सीतेला पुढे करून सर्व काही सांगितले. सीतेचा स्वीकार कर हे रामाला म्हणाले, पण लोकांच्या देखत जर सीतेने दिव्य करून दाखवले तरच तिचा स्वीकार करेन. मला राजा म्हणून लोकनिंदेच्या पलीकडे असले पाहिजे असे तेव्हाही रामाने सांगितले. आता मात्र सीतेची सहनशीलता संपली. तिने पृथ्वी मातेला म्हटले, माते मी तुझी कन्या, मी जर पवित्र असेल तर या क्षणी तूच मला पुन्हा पोटात घे, या क्षणी तूच मला पोटात घे. मोठा गडगड आवाज झाला. धरित्री धरित्री दुभंगली. पृथ्वी मातेने सीतेला पोटात घेतले, पोटात घेतले. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, वाल्मिकी, लव, कुश सर्वांना दुःख झाले. रामाने पुढे पुष्कळ वर्ष राज्य केले. भरताला दक्ष, पुष्कल असे दोघे पुत्र होते. लक्ष्मणाला अंगद, चित्रकेतू, शत्रुघ्नाला सुबाहू, श्रुतसेन असे पुत्र होते. भरताने दिग्विजय करून असंख्य गंधर्वांना मारले. शत्रुघ्नाने मधुवनात मधुपुत्र लवण राक्षसाला मारले. मथुरा नगरी त्यानेच तेथे वसवली. शुकदेव अगदी अस्खलितपणे गोष्ट सांगत होते. परीक्षित इतर श्रोते ऐकत होते. परीक्षिता, रामाचे कार्य संपत आले तेव्हा स्वतः काल त्यांना भेटायला आला. यथा योग्य समयी लक्ष्मणाने अग्निप्रवेश केला. राम, भरत, शत्रुघ्न यांनी शरयू नदीत जलसमाधी घेतली. सर्वजण इंद्र, ब्रह्मदेव यांची भेट घेऊन विष्णूच्या नीलशरीरात प्रविष्ट झाले. राजा स्त्रियांसाठी स्त्रीसाठी रावणाने सर्वनाश ओढून घेतला. स्त्रीच्या मोहात पडून दशरथाने रामाला वनवासात पाठवले. स्त्रीच्या चट्टामुळे रामाने सीतेला वनात नेले. तिच्यासाठीच मायावी मृगाची त्याने पाठ धरली. शेवटी सीता पृथ्वीच्या पोटात गेली तेव्हाही राम दुःखीत झाला. असुरांना, राक्षसांना, धर्मद्वेष्टी लोकांना मारून धर्माचा उदय करणे हे अवतार कार्य क्षत्रिय राजा एक मानव म्हणून रामाने करून दाखविले. पण स्त्री पुरुषांचे संबंध मोहावर आधारलेले असतात, त्यातून दुःख प्राप्तीच होते हे दाखविण्याचे कार्य रामावतारात भगवंताने केले. शुकदेवाने परीक्षिताला रामाचे थोरवी वर्णन करून सांगितले. प्रजेला संतोष देणारा प्रजेचा सेवक असा कर्तव्यदक्ष राजा असावा हा आदर्श रामाने घालून दिला असे सांगितले. परीक्षिताने विचारल्यावरून त्यांनी इक्ष्वाकू वंशात पूर्वी होऊन गेलेल्या राजांची नावे सांगितली, पुढे होणाऱ्या राजांची नावे सांगितली. रामाचा पुत्र कुश यापासून पुढे झालेल्या पिढ्या सांगितल्या. भारतीय युद्धापर्यंत त्या सांगून पुढे कलियुगात सुमित्र नावाचा शेवटचा राजा दहा वंशाचा होईल असे सांगितले. मरु नावाचा कुशाचा वंशज सूर्यवंशीय राजा योगसिद्धी प्राप्त केलेला असून तो कलियुगाच्या अंतापर्यंत कलाप ग्रामात राहणार आहे. सूर्यवंश पुन्हा प्राप्त प्रारंभ करणार आहे असे भविष्यही परीक्षिताला शुकदेवाने सांगितले. सूत शौनकादिकांना रामकथा अशा प्रकारे शुक परिसंवादाचा आधारे सांगत होते. ते म्हणाले, आता पुढे निमीचा अंश इंद्राचा चंद्राचा अंश सांगणार आहे. पुरुरवा उर्वशी यांची गोष्ट त्यात येणार आहे. सर्वांनी श्रवण करावे, सर्वांनी श्रवण करावे. या ठिकाणी हा भाग संपतोय. पुढील प्रकरणात आपण निमी राजाची गोष्ट बघूया. हरये नमः.
एवं रूपं सदा कृष्ण सुनाथ भावये सुधी देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.